जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप होण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 1 2023चा जो पीक विमा आहे, खरीपचा जो पीक विमा आहे तो वाटप होण्याकरता आता सुरुवात करण्यात आलेली आहे. 27 जिल्हे कोणते असणार आहेत, त्यामध्ये मंडळ कोणते पात्र करण्यात आलेले, किती मंडळ कोणत्या जिल्ह्यासाठी पात्र करण्यात आलेले, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात आज पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात करण्यात आलेली, या सर्व माहिती आपल्या याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलचे आपले स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओची माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस असेल, पावसाचा खंड असेल, त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तसंच केंद्र सरकारच्या माध्यमातून 1 रुपयात पीक विमा चालू करण्यात आलेला होता. बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये सहभाग नोंदवलेला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या कंप्लेंट सुद्धा गेल्या होत्या, ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, उत्पन्नात घट आली होती. त्या कारणाने शेतकऱ्यांनी ज्या तक्रारी केल्या होत्या त्या तक्रारीचा पीक विमा वाटप होणं अपेक्षित होता, परंतु पीक विम्याचं वाटप काही प्रमाणात झालं तर काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे करण्यात आलं नव्हतं. आता हे पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यात जवळपास 48 मंडळासाठी पीक विम्याचं वाटप हे करण्यात आलं. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा करण्यात आलेले आहे. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती 75% पीक विम्याची वाटप कधी होणार आहे हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, अमरावती असेल त्यामध्ये 51 मंडळासाठी पीक विम्याची रक्कम मंजूर करण्यात आली होती. 51 मंडळ हे नुकसानग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आले होते. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी करण्यात आल्या होत्या आणि हे पैसे मंजूर करण्यात आले होते, परंतु पीक विमा कंपनीचे जे ॲक्सेप्ट होते त्या कारणाने पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात आली नव्हती. हे ॲक्सेप्ट दूर झालेले असून आता पैसे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात 90 मंडळाची नुकसान भरपाई म्हणजे पिकाचं नुकसान झालं होतं, त्यामध्ये सरासरीपेक्षा उत्पन्नात घट आली होती. त्या कारणाने जवळपास जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे 90 मंडळ पात्र करण्यात आले होते आणि याचा वाटप सुद्धा होणार आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात जवळपास 30 मंडळासाठी पीक विमा वाटप करण्याकरता आता सुरुवात करण्यात आलेली आहे. मागचे जवळपास 4 ते 8 दिवस झाले काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे, तर उर्वरित शेतकऱ्यांचा सुद्धा लवकरच पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, संभाजीनगरमध्ये 51 मंडळ पात्र करण्यात आलेले. 51 मंडळाचा जो पीक विमा आहे तो पेंटिंग होता. पीक विमा कंपनीचे ॲक्सेप्ट काही त्रुटी असल्या कारणाने ते पीक विम्याचं वाटप करण्यात आलं नव्हतं, परंतु आता पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात करण्यात येणार आहे. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात 12 मंडळासाठी पीक विम्याचं वाटप होण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, चंद्रपूर 2च मंडळ यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि 2 मंडळाचा पीक विमा सुद्धा काही प्रमाणात वाटप करण्यात आलेला आहे. जळगाव जवळपास 48 मंडळासाठी पीक विमा वाटप करण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यात मागच्या 8 दिवसातच काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा करण्यात आलेले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांच्या सुद्धा पैसे जमा होण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपलं आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा बघा, आधार बेसवर पैसे जमा होत आहेत. मित्रांनो, धुळे जिल्ह्यात जवळपास 28 मंडळासाठी pik vima मंजूर करण्यात आला होता आणि 28 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आता हे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, नंदुरबार जवळपास 13 मंडळासाठी पीक विमाची नुकसान भरपाई पात्र करण्यात आली होती. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे अधिसूचना काढण्यात आल्या होत्या त्याला प्राधान्य देऊन पैसे जमा करण्याकरता आता लवकरच सुरुवात करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात जवळपास 12 मंडळासाठी पीक विम्याचं वाटप सुद्धा करण्यात आलेलं आहे. काही प्रमाणात पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. बरेच काही काही प्रमाणात शेतकरी जे वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच पैसे हे वाटप केले जातील. तर मित्रांनो, 75% पीक विमा सुद्धा शेतकरी प्रतीक्षित आहे नांदेड जिल्ह्याच्या संदर्भात सुद्धा. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात जवळपास 11 मंडळाचा pik vima वाटप करण्यात आलेले आहे. नाशिकमध्ये 51 मंडळासाठी पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात जवळपास 39 मंडळासाठी पीक विम्याचं वाटप हे बऱ्याच दिवसापूर्वी करण्यात आलं. काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिवाळीच्या पूर्वीच हे पैसे खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, काही शेतकरी वंचित असेल तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा याचा लवकरच लाभ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात जवळपास 40 मंडळासाठी pik vima मंजूर करण्यात आला होता आणि तो pik vima आता वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अतिशय एक महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात जवळपास 87 मंडळ होते, त्यापैकी 24 मंडळाचा सॉरी 54 मंडळाचा pik vima हा पात्र करण्यात आलेला आहे. याचं सुद्धा लवकरच वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, गोड बातमी म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 118 कोटीचा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्या प्रकारचा जो निधी असतो तो निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. बरेच शेतकरी यामध्ये वंचित होते, शेतकऱ्यांच्या प्रतीक्षेत होते, शेतकऱ्यांना अद्यापही पैसे जमा करण्यात आले नव्हते. यामध्ये रविकांत तुपकर साहेब असतील, काही पुढारी असतील, यांच्या माध्यमातून वारंवार पाठपुरावा करण्यात आला आणि पीक विम्याची मंजुरी हे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, भंडारा जिल्ह्यात 15 मंडळाचा pik vima वाटप हे केला जाणार आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तक्रारी करण्यात आल्या होत्या. तक्रारीचं निवारण करत असताना जवळपास 51 मंडळ यामध्ये पात्र करणं अपेक्षित होतं, परंतु 18 मंडळ पीक विम्यासाठी हे पात्र करण्यात आले होते आणि शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या त्या खात्यावर हजाराच्या हे पैसे जमा करण्यात आले होते. शेतकऱ्यांना प्रतीक्षा होते उर्वरित रक्कम पीक विम्याची कधी वाटप होणार आहे या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट हे घेतलं जाणार आहे. यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, लातूरचा जो pik vima आहे तो जवळपास 45 मंडळाचा pik vima पात्र करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात जवळपास 12 मंडळाचा pik vima हा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, आता वाशिम जिल्ह्याचं जर बघायचं झालं तर जवळपास वाशिममध्ये 44 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा करण्यात आलेले आहेत. तर प्रतीक्षा आहे 75% पीक विम्याची, याच्या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट येईल.
सांगली जिल्ह्यात जवळपास 36 मंडळाचा pik विमा वाटप केला जाणार आहे. सातारा जिल्ह्यात जवळपास 65 मंडळाचा pik विमा हा वाटप करण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. तशा प्रकारच्या सूचना या देण्यात आलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यात जवळपास 46 मंडळाचा pik विमा हा वाटप केला जाणार आहे. तशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात जवळपास 17 मंडळ होते. 17 मंडळाचा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले. एखाद्या गावाचा जर आपण अभ्यास केला तर एखाद्या गावात 25 ते 30% शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले आहेत. उर्वरित जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्या प्रतीक्षा आहे की पीक विम्याचं वाटप हे कधी केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा लवकरच अपडेट घेऊ. लवकरच अपडेट आल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होतात हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.